नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चोळी कशी शिवायची हे पाहणार आहोत. आज्जीची चोळी पहा, त्यासाठी किती कापड लागते, त्याची मापे कशी घ्यायची हे पूर्ण डिटेल माप आणि शिलाई कशी करायची याचे डिटेल मापे पाहणार आहोत पूर्ण. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. पाठीमागील उंची कशी घ्यायची, पुढील उंची किती घ्यायची. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, पुढील उंची आहे आणि मागची उंची पण दाखवते तुम्हाला. तुमच्या चोळीच्या मापानुसार तुम्ही घेऊ शकता. मी मापे पण स्क्रीनवर दिलेली आहेत. चला आपण कापड किती लागते हे पाहूया. हे पाहायचे अर्धा मीटर कापड आहे. अर्धा मीटरमध्ये चोळी बसते. जे खण असतो तो अर्धा मीटरचा असतो. अर्धा मीटरची मी उभी घडी घालून घेतली. उभी घडी घातल्यानंतर आपण आता पुढील उंची मोजायची, कारण याची जी चोळीची आहे ती चोळीची पाठीमागील उंची कमी असते आणि पुढील उंची जास्त असते. त्यामुळे मी माप चोळीचे माप डायरेक्ट कपड्यावर टाकूनही दाखवले आणि अशी माप दाखवते. हे 15.5 इंच तयार आहे, तर मी 15.5 इंच घेतलेले आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी 15.5 एक निशाणी करून तेवढा भाग कट करून घ्यायचा. तर ह्याच्यामध्ये ह्याचे परत डबल दोन भाग करायचे. तर हे अखंड भाग एक जो आहे तो पाठीचा भाग आहे आणि आता एक समोरील भाग आहे तो आपण परत डबल कट करायचा. जे समोरील भागाचे दोन तुकडे झाले आणि बॅक साईडचा एक तुकडा झाला. असे आपले जो मागचा पुढचा जो आहे तो तीन तुकडे तयार झालेले आहेत. पाठीमागील भाग आणि पुढील भाग तयार झाला. आता आपण बाह्या कट करायच्या आहेत. बाहीसाठी आधी अर्धी घडी घालून घ्यायची आणि माप टाकायचे. आपल्याला तुम्हाला लांबी जेवढी हवी आहे तेवढी घ्यायची. मी डायरेक्ट चोळी टाकूनही माप दाखवते आणि टेपनेही माप दाखवते. पहा, जेवढे उंची आहे बाहीची लांबी आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून आपण बाहीची लांबी कट करून घ्यायची. 9.5 इंच घेतलेली आहे बाही लांबी, तेवढा भाग कट करून घेतला. त्याचे परत दोन तुकडे करायचे, म्हणजे आपल्या दोन बाह्या तयार झालेल्या आहेत. त्या चोळीचा जो आहे पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग आणि बाह्या कट झालेल्या आहेत. तर आता आपल्याला पुढचा भाग आणि मागचा भाग जो कमी असतो, कमी जास्त असतो तो कट करूया. हे पहा, आता हे बॅक साईड ठेवून घेतली आणि त्याच्यावर आपण 2 इंचाने कमी अशी निशाणी करायची. म्हणजे पुढचा फ्रंट जर 15.5चा आहे, समजा 15चा आहे आणि शिलाई मार्जिन अर्धा इंच असे 15चा आहे, तर आपण हे 2 इंचाने कमी केलेले आहे. म्हणजे फ्रंट पुढच्या साईडचा किंवा फ्रंट साईड म्हणा तुम्ही, त्याच्यापेक्षा 2 इंचाने पाठीमागचा भाग कमी असतो, तेवढा भाग आपण कट करून टाकला आहे. पहा, दोन्ही भाग एकावर एक ठेवून दाखवते. आता अखंड बाजूकडून आपल्याला गळा कट करायचा आहे, तर त्यासाठी गळा रुंदी घ्यायची. गळा रुंदी घेतलेली आहे मी 2.5 इंच.
पहा, आणि बॅक साईडचा जो गळा असतो तो कमी असतो, फ्रंट साईडचा गळा तुम्हाला हवा आहे तेवढा घ्या. पहा, चौकोन आखून घेतला आणि गोलाकार देऊन घेतला. तर बॅक साईडला गळा 1 इंचाचा किंवा 1.5 इंचाचा घेऊ शकता, त्यालाही गोलाकार देऊन घेतला. दोन्ही गळ्याचे पार्ट जसे आखले आहे तसे कट करून घेतले, बॅक साईड आणि फ्रंट साईडचा. जी चोळी आहे त्या चोळी आपल्याला जी रुंदी असते म्हणजे कंबरघेर असतो त्या कंबरघेरानुसार ही ठुशी काढत असते. तर आता पहा, मी जेवढी मोजून दाखवलेली आहे तेवढी मोजून, जेवढी ठुशी जोडलेली आहे, जॉईन केलेली आहे ते मोजून घेऊयात. 6.5 इंच आलेली आहे, तर मी 7 इंच घेऊन शिलाई मार्जिनसाठी 7 इंच घेतले. आणि असा जसा त्रिकोण आहे तो त्रिकोण काढून घ्यायचा. आपण कपड्यावर काढून घेऊ, टाकून घेऊया. डबल घडी घालून घेतली. एकदा चेक करून घ्यायची की आपली बस्ती आहे का. आपली परफेक्ट बस्ती, त्याची परत डबल घडी घातली म्हणजे 4 पदरी घडी झालेली आहे. 4 पदरी घडीची 4 इंचावर निशाणी केलेली आहे आणि उंची लांबी जी घेतलेली आहे ते 15 इंच घेतली. तर बाहीची उंची मोजायची आणि तेवढीच आपल्याला एक निशाणी करायची आहे. आणि तिथून आपल्याला सरळ रेष ओढायची आणि असा क्रॉसमध्ये एक रेष ओढून आपल्याला असा त्रिकोण काढून दाखव, जसा मी त्रिकोण काढून दाखवलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला ठुशी काढून घ्यायची आहे. आपण जसे आखले आहे तसे कट करून घेतले. जर तुम्हाला बाहीची रुंदी जर दंडघेर जर वाढवायचा असेल तर ही ठुशी जी आहे ते लावताना आपल्याला बरोबर पूर्ण बाही लांबी इतकी लावावी लागते, म्हणजे बरोबर दंडघेर वाढला जातो. हे पहा, आता चला आपण ते कसे जॉईन करायचे हे पाहूया. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे पार्ट एकमेकावर ठेवून घेतले. वरच्या शोल्डरला बरोबर ठेवून घेऊन दोन्ही पार्ट बॅक साईडच्या याच्यावर समोरच्या आणि मागच्या साईड असे व्यवस्थित ठेवून घेऊन आपले वरचे जे शोल्डर आहे त्याचे जॉईन करून घ्यायचे. हे पहा, शोल्डर जॉईन झालेले आहे, म्हणजे दोन्ही भाग एकमेकाला जॉईन झाले. आता आपण पहा, आता जो खालचा काठ आहे, पहा, खालीवरी जे भाग असतो पुढचा भाग जास्त असतो आणि मागचा भाग कमी असतो, तो खालीवरी जो भाग असतो तो एकदम बरोबर असा काठाला काठ ठेवायचा आणि सेंटर काढून घ्यायचा. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे पहा, असे व्यवस्थित ठेवून घेऊन सेंटर काढून घेतला. आता ह्या सेंटरपासून आपल्याला स्लीव्ह जोडायची आहे, जिथे निशाणी केलेली आहे आपण त्यालाही ह्या स्लीव्हजलाही जो कट केलेला भाग आहे बाहीसाठीचा त्याचाही मध्य काढून घ्यायचा, म्हणजे सेंटर काढून घ्यायचा आणि ह्या सेंटरला ते सेंटर दोन्ही पॉईंट जोडून घेऊन एकमेकावर असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि जेवढी बाहीसाठी आपण कापड कट केलेले आहे तेवढाच भाग जॉईन करायचा आहे.
बरोबर जो मध्य आहे तो मध्याला मध्य आला पाहिजे. हे पहा, आपले बाही जे आहे ते जॉईंट झालेले आहे. आता आपल्याला दोन्ही साईड, मी दुसऱ्याही साईडचे जोडून घेते, म्हणजे आपल्याला जे ठुशी आहे ती जोडायला सोपी जाते. पहा, मी दोन्ही पार्ट बाहीचे जे दोन्ही पार्ट आहेत ते जॉईन करून घेतले. आपल्या दोन्ही बाह्या ज्या आहेत ते जॉईन झालेले आहेत. आता आपण ठुशी कशी लावायची हे पाहूया. हे पाशे व्यवस्थित एकदा चेक करून घ्यायचे, दोन्ही पार्ट बरोबर आलेले आहेत का नाही. हे आपली जी बाही जोडलेली आहे आपण ते एकदम बरोबर अशी परफेक्ट आलेली आहे. आता आपण ठुशी जोडूयात. असे व्यवस्थित चेक करून घ्यायचे की आपली जे जॉईंट झालेले आहे बाही आणि पुढचा आणि मागचा भाग पार्ट जो जोडलेला आहे तो बरोबर आलेला आहे का नाही. गळा जर कमी होत असेल तर परत कट करता येतो, त्यामुळे गळा आपण नंतर कट करणार आहोत. आता आपण ठुशी जोडूया. ठुशी जोडण्याच्या आधी आपल्याला खालची जी साईड आहे त्याला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची. म्हणजे हा भाग जो आहे तो पाठीकडच्या साईडला येतो, म्हणजे फिटिंगच्या साईडला येतो, आणि वरचा निमुळता भाग जो आहे तो बाहीच्या साईडला येतो, म्हणजे दंडघेराच्या साईडला येतो. दोन्ही टिपा मारून झालेल्या आहेत. आपण आता जॉईन करायचे. पहा, आता जो टिप मारलेला पार्ट आहे, भाग आहे, तो असा खालच्या पाठीच्या साईडला येऊ द्यायचा. एकदा चेक करायची की बरोबर आलेला आहे का नाही. हे पहा, असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. जे पाठीचा भाग आणि जे डबल फोल्ड करून टिप मारलेली आहे तो भाग एकमेकावर ठेवून व्यवस्थित अशी व्यवस्थित टिप मारून घ्यायची. कमरेकडच्या बाजूपासून जो दंडघेर आहे त्या दंडघेरापर्यंत आपल्याला टिप मारायची आहे, म्हणजे ती ठुशी जी आहे ती जोडून घ्यायची आहे. असे व्यवस्थित एकमेकावर ठेवून घ्यायचे आणि पूर्ण टिप मारून घेतलेली आहे, जे कमरेपासून ते दंडघेरापर्यंत. एक साईड जोडून झालेली आहे. आता याच्यावर हे पहा व्यवस्थित अशी आलेली आहे. आता आपण याच्यावर दुसरा त्याच्या समोरील भाग ठेवून घ्यायचा आणि दुसरा पार्ट जॉईन करायचा, म्हणजे ही जी आहे ती आपली फिटिंग तयार होते. दोन्ही भाग एकमेकावर ठेवून घेतले आणि कमरेपासून ते दंडघेरापर्यंत आपण टिप मारून घेतलेली आहे. खालच्या साईडला लॉक करून घ्यायचे, म्हणजे उसवणार नाही. दंडघेरापर्यंत आपण टिप मारून घेतलेली आहे. जर दंडघेर जर वाढवायचा असेल तुम्हाला, जर दंडघेर मोठा करायचा असेल समजा, तर जी ठुशी आहे ती आपल्याला दंडघेरापर्यंत जोडावी लागते. म्हणजे ठुशीची जी रुंदी आहे दंडघेराच्या तिथली ती वाढवून आपण खाली काठापर्यंत आपल्याला ही जॉईन करावी लागते. आपल्याला दंडघेर एवढाच ठेवायचा आहे, म्हणून मी जे आहे ते ठुशी काठापेक्षा कमी जोडलेली आहे, म्हणजे खालचा जो काठ आहे त्याच्यापेक्षा ठुशी खाली जोडलेली आहे, म्हणजे आपला दंडघेर आहे तो जेवढा आला तेवढाच राहतो. जर दंडघेर वाढवायचा असेल तर ठुशी ही पूर्ण घ्यावी लागते. पहा, एक साईड जोडून झाली. आता ह्याच पद्धतीने दुसरी साईड जोडून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे मी. तुम्हाला जर काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करा आणि तुम्ही चोळी जी आहे ती कशा पद्धतीने शिवता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पहा, खालच्या बाजूला लॉक करून घेतले.
असे सावकाश पद्धतीने पाश व्यवस्थित एकमेकावर ठेवून घेऊन कमरेपासून ते दंडघेरापर्यंत आपल्याला ही ठुशी जॉईन करायची. 1 ते 1.25 इंचाने मी दंडघेराला कमी जोडलेली आहे, म्हणजे आपल्याला दंडघेर जो आहे तो काठा एवढाच ठेवायचा आहे. दंड बारीक असल्यामुळे तेवढीच ठेवलेली आहे. बघा, एक साईड जोडून झालेली आहे. आता आपण दुसरी साईड जोडून घेणार आहोत. दुसरी साईड आपली जोडून झाली. तर तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली? जर आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा आणि तुम्ही कशा पद्धतीने चोळी शिवता हेही मला नक्कीच कमेंट करा. हे पहा, आपली जी फिटिंग आहे ती मारून झाली, म्हणजे ठुशी जोडून झाली आणि फिटिंगही झाली. आता आपल्याला जो गळ्याचा भाग आहे तो गळ्याचा भाग शिवून घ्यायचा आहे. आपली जी चोळी शिवून तयार झाली म्हणजे ठुशी जोडून झालेली आहे. आता फक्त गोट आणि जी पुढची समोरच्या साईडला काच बटन पट्टी असते ती लावायची आहे. तर आपण ह्याला दुमड करायची असते आपल्याला. ह्याला पट्टी दुसरी पट्टी लावायची गरज नाही पडत, कारण ह्याला खालच्या साईडला गाठ असते आणि वरच्या साईडला फक्त एक गुंडी असते, जे बटन लावलेले असते, काजे करायचे असतात. ते पहा, आम्ही थोडा गळा जो आहे तो अर्धा इंचाने वाढवलेला आहे. आता तोच कापड डबल फोल्ड करून मी पूर्ण गळ्याला टिप मारून घेणार आहे. हे पहा, माझी गळ्याची जी टीप आहे डबल फोल्ड करून पूर्ण पट्टी दुमडून झाली गळ्याची. आता आपण पुढची काच बटन पट्टी जी असते समजा आपण त्यालाही आपण असेच ह्याच पद्धतीने डबल फोल्ड करून दुमडून घेणार आहोत. काच बटन पट्टीच्या साईडची डबल फोल्ड करून पट्टी दुमडून घेतली. पण दुसऱ्याही साईडची ह्याच पद्धतीने दुमडून घ्यायची. पट्टी मारून झाली म्हणजे आपली चोळी जी आहे ते तयार झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता याला एक काच पाडायची आहे, एका साईडला काच पाडायची आणि एका साईडला बटन लावायचे, फक्त एका साईडला असते.
पहा किती सुंदर आणि व्यवस्थित आलेली आहे. जर कमरघेर जर कमी असेल तर जी ठुशी लावलेली आहे ती ठुशी जी आहे ती कमी करायची, म्हणजे रुंदी जी आहे ती कमी करून तुम्हाला जेवढी कमरघेर आहे हवी आहे पाहिजे आहे तेवढी आपल्याला पट्टी जॉईन करायची असते. चला एक काजे करूयात आणि एक बटन लावून घेऊयात. चला तर मग ही पद्धत कशी वाटली कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.